हे बघा, तल्लीन होऊन कलर काम सुरू आहे. हे असलं करायला हवं, अभ्यास नको करायला.
खरंच आहे.
इकडे बघा, गपचूप कलर घेऊन आलाय आणि कुठे बसलाय तर माहीत नाही म्हणून बघायला आले. ते बघा, इकडे कलर काम सुरू झालं याचं. हे कलर घेऊन आलाय. आज बघा आमच्याकडे कोण आलंय. ओम गपचूप जाऊन शूटिंग करतोय. आज सिमरनची मैत्रीण आली आहे, मृणाल.
हे बघा मी काय खाते, बघ बघ हे बघ. सभ्य. बास ओम, बास बास आता. लग्नात जेवते असं.
हे बघा, हे त्यांचं जेवण झालं, मी पण त्यांचा फ्रेंड माझं जेवण झालंय. हे दोघी मस्तपैकी मस्ती करत आहे. शिवरा बघा.
व्लॉगर आहे तो, आपल्याला येणार नाही तेवढं त्याला येतात. हं? काय झालं? 3 2 1 आलंच नाही. ए, थांबा मला. कॅमेरा चांगला आहे का?
आता आमच्याकडे शिलाई मशीन माझी जुनी आहे, शिलाई मशीन फॉल बिडिंगची. त्याचा वरचा पार्ट खराब झाला आहे, त्याचं दुरुस्ती काम चालू आहे. नवीन पार्ट बसवतो आहे. मशीन तीच आहे, फक्त पार्ट बदलतो आहे. बाकी माझी मशीन ओके आहे. त्याचं आता काम चालू आहे इथे नवीन पार्ट बसवण्याचं. बघा माझी मशीनचा पार्ट पूर्ण खराब झाला होता, आता renovation केलं आहे. जवळजवळ 10-12 वर्ष झाली असतील मशीनला, पण मशीन अगदी चांगली आहे. फक्त हे पार्ट चेंज केला. फॉल बिडिंगची मशीन आहे आणि हा जुना पार्ट. लक्ष्मी आहे माझी. छान जे काढून टाकायचं मध्ये झालं होतं, पण नाही काढलं नाही मी ती म्हटलं. आणि बरीचशी कामं त्याच्यावर होतात, बारीक सारीक किरकोळ म्हणा, फॉल बिडिंग म्हणा. आणि मशीनने भरपूर कमवून दिलं आहे मला. हे बघा, उद्या 22 जानेवारी निमित्त तयारी चालू आहे आमच्याकडे. म्हणजे सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. उद्या shriram प्रभूंची प्राणप्रतिष्ठा आहे Ayodhya ला, तेव्हा प्रत्येक घरोघरी अशी दिवाळी जशी आपण साजरी करतो तशी करायची आहे. आणि आमच्याकडे इकडे बघा रांगोळीची तयारी चालली आहे. आत्ताच काढतोय, सकाळी खूप थंडी असते इथे, त्याच्यामुळे आता रात्री वेळ भेटले तो.
बघा, आमची रांगोळी फायनली तयार झाली आहे. सिमरननी काढली आहे आमच्या. आणि ओमने पण दाखवायला सांगितले. बघा, छाप काढले तो ओमने. चला, आजचा हा आमच्या तयारीचा, आपल्या श्रीरामांच्या आगमनासाठी छोटीशी आमची तयारी आहे. तर ह्या आजचा video कसा वाटला हे नक्की सांगा. Like, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या विशेष भागात. बाय.